नाशिकमधून पुढची बातमी आहे. नायलॉन मांजा विरोधात नाशिक पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. अनधिकृत नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या 14 जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरामध्ये सर्रासपणे नायलॉन मांजा विक्री सुरू आहे. यावरच पोलिसांनी देखील आक्रमक भूमिका घेत तब्बल 22 गुन्हे दाखल करत 14 जणांवर तडीपारची कारवाई केली आहे. वेळ पडली तर मोकोका अंतर्गत कारवाई देखील करण्याचा इशारा नाशिक पोलीस आयुक्तांनी दिलाय.
नाशिककर हा मांजा वापरायचं बंद करणार नाही तोपर्यंत जो डिमांड आहे त्यामुळे कुठेतरी सप्लाय अजून पूर्णपणे 100% बंद होत नाही आहे. पण हा नाशिककरांनी नाशिक पोलीसला मदत करावी, नायलॉनचा मांजा अजिबात वापरू नये आणि आपला जर डिमांड झिरो झाला तर सप्लाय करायला कोणी या ठिकाणी येणार नाही. त्याचबरोबर सप्लाय साईड जी आहे त्याच्यावर केसेस करून तडीपारीसारख्या कारवाया करून आपण त्याला झिरो सप्लाय किंवा झिरो सेल होईल अशा प्रकारचे प्रयत्न आपण करत आहोत.